उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ कोणाच्या घरी जाऊन वाचला तर चालेल का? का दुर्गा सप्तशती पाठ कोणाकडं जर आपण कोणाच्या घरी गेलो त्या घरातले दोष आपल्याला लागता का? त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप जणांचा प्रश्न असतो की दादा आमच्या कॉलनीमध्ये 20-25 बायका आहे, 50 बायका आहे, मग सगळेजण मिळून आम्ही 9 दिवसामध्ये एक दिवस यांच्या घरी पाठ घेतो, एक दिवस यांच्या घरी पाठ घेतो, मग तो पाठ केला तर चालेल का? किंवा मग त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांच्या घरातले दोष लागेल का आपल्याला? वास्तुदोष जे काही दोष असेल ते लागेल का आपल्याला? मुळामध्ये नवरात्रीमध्ये आपल्या घरीच आपण पाठ करायला पाहिजे. आपल्या घरी देवी आई बसलेली आहे, अखंड दिवा चालू आहे. तुम्ही मंदिर असेल, मठ असेल, केंद्र असेल तिथे घेऊ शकता. तिथे का बरं घ्यायचं? मग खूप जणांचा प्रश्न झाला, मग तिथे का बरं घ्यायचं, मग कोणाच्या घरी जाऊन का आणून घ्यायचं? हे घर जे असतं ते स्वतःची प्रॉपर्टी ते स्वतःच असतं. मंदिर, केंद्र, मठ, औदुंबराच्या झाडाखाली, मोकळ्या जागाखाली, देवीच्या समोर, तिथं देवी आई स्वतः असते. केंद्रामध्ये महाराज असतात, मठामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज असतात, दत्त मंदिरात दत्त महाराज असतात. मठ मंदिर केंद्रामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही, नाही होत. जर कोणत्याही मठामध्ये तुम्ही गेला किंवा मंदिरामध्ये किंवा कुठेही वाचलं, तुम्हाला प्रसाद कोणी वाटत नाही, कोणी काही करत नाही, आपापला पाठ वाचायचा, घरी यायचं. पण कोणाच्या घरी जाऊन तुम्ही करताय, कोणाच्या घरी बोला, आता उद्या अष्टमी आहे, उद्या कसं होईल, एका सेवेकरी ताईला समजा एक उदाहरण देतो मी, एक सेवेकरी ताई होती, त्यांना 14 पाठ आहे ते दुर्गा सप्तशती वाचण्यासाठी सेवा सांगितली होती. मी असं लिहून दिलं की तुम्ही 14 दुर्गा सप्तशती पाठ करावे, त्यांना कागदावर लिहून दिलं. त्यांच्या अडचणी होत्या काही, जॉब असेल, बिझनेस असेल, लग्न असेल, मुलबाळ असेल.
त्यांचे सगळे प्रॉब्लेम होते, सगळे प्रॉब्लेम, खूप प्रॉब्लेम. मग त्यांना आपण सेवा सांगितली, आपण एक 14 दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करावे. मग त्या ताई खूप हुशार होत्या. मग त्या ताईने विचार केला की या 14 पाठ करायला मला वेळ लागेल, कारण की एक पाठ करायला त्यांना 2 तास लागायचे, नवीन असल्यामुळं 2-2.5 तास लागायचे, कधी कधी 3 तास लागायचे, नवीन होते ना, नवीन सेवेकरी, मग वेळ लागायचा त्यांना बसायला. मन, पहिली गोष्ट त्यांचं मनच करत नव्हतं सेवा करायला, मन एका ठिकाणी जागेवर बसू शकत नाही. स्वतः वाचायला गेलं त्यांना वाचता पण पहिले पहिले आलं, नंतर नाही आलं. आणि वाचन करायला आळस यायचा, वाचायला बसले की त्यांना आळस यायचा, मनामध्ये भीती वाटायची, ढेकर यायची, जांभळी यायची. त्या सेवेकरी त्याचा अनुभव सांगतोय हा, मग तुमचा नाही. मग त्यांना त्रास व्हायचा. मग त्यांनी काय एक आयडिया केली, काय केलं त्यांनी की 14-15 बायकांना घरी बोलवलं, घरी बोलवलं 14-15 बायकांना. आणि घरी बोलून त्यांनी काय केलं, मग फोटो ठेवला देवीचा, आणि ते देवीचा फोटो ठेवल्यानंतर मग त्यांनी 14 बायकांना बोलवलं, 14 बायका आल्या. बायका आल्यानंतर त्यांनी मग दुर्गा सप्तशती पाठ चालू केला. संरक्षण नाही, काही नाही, काही नाही. संरक्षण कशासाठी लागतं ते मी आपल्याला सांगतो. हे चालू करून दिलं त्यांनी. मग हे केल्यानंतर मग त्यांनी जेवणावळी केल्या, जेवण असेल, हे केलं, सगळं केलं. पण जेव्हा पाठ चालू झाल्यानंतर तिथे 1-2 बाधित व्यक्ती असल्यामुळे त्यांच्या अंगामध्ये आला आणि तो पाठ आहे तो पूर्ण झालाच नाही. खूप जणांना चक्रा येऊ लागल्या, खूप जणांचं डोकं दुखू लागलं, खूप जणांचे त्रास होऊ लागले. मग त्यांनी मला फोन केला की दादा तुम्ही सांगितलं 14 पाठ करायचं, तर मी 14 बायकांना बोलवलं, त्यांना जेवण बिवण सगळं केलं, पण 14 पाठ झालेच नाही. कसं असतं, ज्याचे कर्म असतात, ज्याचं दुःख असतं त्यांनीच हे करायचं असतं, ज्याचे कर्म असताना त्यांनी तेच करायचं असतं. मग त्यांना म्हटलं मी, ताई मी तुम्हाला वाचायला सांगितलं होतं, इतरांना नाही. आणि ज्या सेवेकरी त्यांच्याकडे वाचायला गेला त्यांनी त्यांचं घर वास्तू शांती पण नाही झाली त्यांच्या घराची, काहीच नाही, सत्यनारायण नाही, वास्तू शांती नाही, घरामध्ये देवघर नाही, काहीच नाही, पण संपत्ती आहे. मग त्याच्यामुळे भरपूर लोकांना बोलवलं, जेवण बिवण भरपूर मोठं करून टाकलं, त्यांनी खूप मोठं केलं. पण मी त्यांना म्हटलं बाकीचे जे आहे, बाकीच्या सेवेकरी त्यांना त्रास होऊ लागला, काही काहींचं अर्ध डोकं दुखू लागलं, काही काहींना ताप आला, कोणाला थंडी आली, कोणाला हे आलं, काही काही जण दवाखान्यात ऍडमिट करावं लागलं. ह्या गोष्टी कशामुळे होतात की म्हणून आपल्याला सांगितलं की कोणाच्या घरी जाऊन पाठ करायचा नाही, कोणाच्या घरी जाऊन दुर्गा सप्तशती वाचायची नाही, कोणाच्या घरी जाऊन गुरुचरित्र वाचायचं नाही, कोणाच्या घरी जाऊन नवनाथ पारायण करायचं नाही.
का बरं सांगतं ते? कारण की ते जे घर असतं ना, त्या घरामध्ये काही दोष असतात, वास्तुदोष असतात, पितृदोष असतात, सगळे दोष असतात. आणि जे वाचायला जाता ते संरक्षण ठेवत नाही, काही नाही काही नाही काही नाही. म्हणून मग त्यांना बाकीच्यांना पण त्रास झाला. म्हणून आता या नवरात्रीमध्ये पण आणि पुढं पण, याच्या पुढे आयुष्यात लक्षात ठेवा, कधीही कोणाच्या घरी जाऊन दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे ते करायचं नाही. त्या बाईला म्हणा बाबा तू तुझं वाच म्हणायचं बाबा, एखाद्या मंदिरामध्ये वाचा. त्या बाईच्या त्यांच्या घरी जर तुम्ही पाणी पेलं, फराळ केलं, जेवण केलं, सगळं केलं, मग तुम्ही जे पाठ केलेलं सगळं पुण्य आहे त्या बाईला भेटून जात. आयतं बसल्या बसल्या आयतं पुण्य भेटतं, लक्षात ठेवा. मग तुम्ही म्हणणार दादा काय पुण्य, आम्ही फक्त देवीचंच वाचतोय, आम्ही काय पुण्य करतोय. तुम्ही देवीचं वाचताय पण तुम्ही त्यांच्या घरी खायला नाही पाहिजे, प्यायला नाही पाहिजे. आणि मुळामध्ये आपलं घर सोडून दुसऱ्यांच्या घरी वाचायलाच नाही पाहिजे. हे माझं पहिल्यापासून तत्व आहे की नाही वाचायचं. <clears throat> कधी लक्षात ठेवा, समोरचे जे आहे ते तुमचं पुण्य काढून घ्यायचा प्रयत्न करता. पुण्य नवरात्रीमध्ये तर तुम्ही कधीच कोणाच्या घरी दुर्गा सप्तशती पाठ करूच नका. स्पष्ट मत आहे माझं, नाही करायचं कोणाच्या घरी. तू तुझं करून घे ना बाई. आपण आपल्या घरी देव आहे, आपल्या घरी देवी आहे, तर आपल्या घरी देवी समोर आपण दुर्गा सप्तशती पाठ करा, काही गरज नाही कोणाकडे जायची. नाही तर मठामध्ये जा, केंद्रामध्ये जा, मंदिरामध्ये जा, कुठेही जा, पण कोणाच्या घरी दुर्गा सप्तशती पाठ असेल, गुरुचरित्र पाठ असेल, गुरुचरित्र असेल, नवनाथ पारायण असेल, ते सामूहिक घेऊ नका, लक्षात ठेवा. नाही तर तुम्हाला त्रास होईल, त्रास होईल. कारण काय असतं ते जे आपण तिथं जे अन्न ग्रहण करतो, पाणी, काय काय परान्नाचे नियम का बरं सांगितले, हेच तर नियम आहे परान्नाचे. तुम्ही म्हणणार दादा मग ते सेवेकरी आहे, मग ते सेवेकरी असो कोणी असो, काही काही मुळामध्ये काय याची गोष्ट एक सांगतो, कसं असतं मुळामध्ये कोणी 4 दिवसाचे प्रॉब्लेम आहे, काही काही जण आजकाल पाळतच नाही. जे पाळत असेल ते छान, काही काही जण 4 दिवसाचे प्रॉब्लेम पाळत नाही. दुसरी गोष्ट नॉनव्हेज असेल, या गोष्टी असेल, हे भरपूर ठिकाणी होतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्या घरामध्ये अधिष्ठान पाहिजे. तुम्ही म्हणणार मग अधिष्ठान मग महाराज नाही का, मग देवीचा फोटो नाही का, मग आम्ही दुर्गा सप्तशती वाचतोय. तुम्ही सगळं चांगलं करताय, पण ती जागा चांगली नसेल ना तर तुम्हाला बसू देत नाही ती जागा.
बसू देत नाही त्या. म्हणून माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही नवरात्र असो, वर्षभर कधी असो, कोणी काही असो, कोणी म्हटलं तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करायला आमच्या घरी या, तर नाही यायचं. आमच्या एन 11 मध्ये आमच्या इकडे पण असे भरपूर चालू होते प्रकार, आम्ही नंतर बंद करायला लावले, ते बंद करायला लावले. काय होतं नवीन नवीन काय होतं, आमच्या घरी असं खूप जण म्हणतात आमच्या घरी करा, आमच्या घरी करा. एका जणांच्या घरी करायला गेले, केलं तिथं त्यांचे अन्नदान त्यांनी केलं. पुढच्या वेळेस काय झालं, दुसरे जे होते ते गरीब होते, ते म्हणले बाबा आम्ही काही करणार नाही म्हणे एवढं. म्हटलं तुम्ही वाचूच नका, माझा पहिल्यापासून विरोध आहे. कोणाच्या घरी जाऊन दुर्गा सप्तशती पाठ करणं म्हणजे काहीच नाही, आपला वेळ वाया घालणं, आपलं पुण्य वाया घालणं, आपलं पुण्य आहे ते वाया जातं, 100% जातं, 100%. म्हणून आपले कर्म आपण स्वतः करा, दुसऱ्याचं नाही करू शकत, दुसऱ्यांचं तुम्ही काहीच करू शकत नाही. दुसऱ्यांचं संकल्प तर आपण आपल्या घरी करायचं. म्हणून दुसऱ्यांच्या घरी कधीही दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचायचे नाही. काही काही जण कुंकू लावता, काही काही जण ते दुर्गा सप्तशती पाठ वाचन झाल्यानंतर दुसऱ्यांच्या घरी गेल्यानंतर काही काही जण साडी देता, काही वस्त्र देता, या गोष्टी देता, त्या गोष्टी देता. ते या अशा गोष्टी पण कोणाच्या हे नाही करायच्या. मुळामध्ये कोणाच्या घरी तुम्ही जाऊन दुर्गा सप्तशती पाठ वाचू नका, ही माझी कळकळीची विनंती आहे. आपण आपल्या घरी करा, आपल्या घरी पण देवी आई आहे, आपल्या घरी घट बसलेले आहे आणि आपल्या घरीच आपण वाचल्या पाहिजे. आपल्या घरी पण लोकांना बोलवायचं नाही. आपले देव असेल, देवी असेल, धन आलेलं असेल भरपूर, ते कोणाला दाखवायचं नाही, सगळं धन कमी होऊन जातं. कधी लक्षात ठेवा. आणि तुम्ही जर चुकून गेला असाल, दुसरा पण विषय आता खूप जण म्हणणार दादा आम्ही गेलो, आता आमची झाली चूक, आम्ही तिथं गेलो, त्यांनी आम्हाला जेवायला दिलं, आम्हाला फराळाचं दिलं, आम्हाला सगळं दिलं. त्याचं प्रायश्चित्त म्हणजे काय आहे? त्याचं प्रायश्चित्त म्हणजे आपल्या घरी हवन करायचं, आपल्या घरी दुर्गा सप्तशती पाठ वाचायचं आणि हवन करायचं. त्याचं प्रायश्चित्त एवढंच आहे. दुसरं प्रायश्चित्त म्हणजे गायत्री मंत्र जप करायचा आणि याच्या पुढं महाराजांसमोर नाक घासायचं की कोणाच्याही घरी दुर्गा सप्तशती पाठ वाचायला जायचं नाही. आणि तरी पण ही मी एवढी माहिती सांगून पण आता जीव तोडून मी सांगतोय, एवढं सांगून पण कोणाला जर कोणाच्या घरी जायचं असेल तर तुम्ही बिनधास्त जा. आणि जो काही तुम्ही केलेली सेवा असेल ना सगळी, ती सगळी त्या समोरच्या माणसाला देऊन टाका आणि तुमचं पान परत कोरं होऊन जातं, मग शून्य होऊन जातं. खूप जण म्हणतात ना दादा आम्ही खूप सेवा करतो 10 वर्षापासून, 50 वर्षापासून, पण आम्ही कोणाच्या घरी घालतो, कोणाच्या घरी जेवण करतो, कोणाच्या घरी हे करतो. तुमचं पुण्य तुम्ही जर वाटत गेले तर तुमच्या हातात काय राहणार? म्हणून असं कोणत्याही याच्यात सांगितलेलं नाही की कोणाच्या घरी जाऊन तुम्ही दुर्गा सप्तशती करा, असं कुठेही सांगितलेलं नाही.
कुठेही नाही सांगितलं ते. मग असं कुठेही सांगितलं असताना लोकांनी प्रत्येकाच्या घरी जाऊनच केलं असतं. काय होतं, कोणाच्या घरी जाऊन जर तुम्ही केले, सेवा आपली कमी होती, उलट दुसऱ्या गप्पा जास्त होत्या. मी हे सगळे अनुभव घेतलेले. खूप जण असे दुसऱ्यांच्या घरी करायचे ना दुर्गा सप्तशती पाठ, दुर्गा सप्तशती पाठ झाले, हे सासू असेल सुनेबद्दल चाडे करती आणि सून असेल सासूबद्दल चाडे करती, याच गप्पा चालू होत्या. दुसऱ्यांबद्दल निंदा चालू होती, दुसऱ्यांबद्दल द्वेष चालू होतो. कारण की बायका बायका एकत्र आल्या की या गोष्टी 100% होता. सेवा झाल्यावर काय गप्पा मारायच्या, दुसरं काय काम आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की याच्या पुढे कोणाच्या घरी जाऊन तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ वाचू नका. आपलं घर भलं आपण भलं, आपलं घर भाड्याचं काय असताना रेंटचं काय असताना आपण आपलं घर आहे, आपल्या घरीच आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करा, कोणाच्या घरी करू नका. ही सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.